आजपासून 58 वर्षापूर्वी मुंबईतल्या सचिवालयावर तब्बल 1 लाख बैलगाड्यांचा मोर्चा जाऊन धडकला. पश्चिम महाराष्ट्रातली जन्मभूमी, मराठवाडा कर्मभूमी आणि संपूर्ण महाराष्ट्र ज्यांचं कार्यक्षेत्र होतं ते भाई उद्धवराव पाटील या आंदोलनाचं नेतृत्व करत होते. भाई उद्धवराव पाटील यांच्यासोबत भाई ND Patil, भाई गणपतराव देशमुख हे सुद्धा या आंदोलनाच्या नेतृत्वात सहभागी होते. हा 1 लाख बैलगाड्यांचा मोर्चा ज्यावेळी मुंबईवर जाऊन धडकला त्यावेळी गगनचुंबी इमारतींना सुद्धा भोवळ आली असेल. सचिवालयाच्या इमारती सुद्धा थरारून उठल्या. मुख्यमंत्री, गृहमंत्री, सगळं मंत्रिमंडळ या आंदोलनकर्त्यांपुढे नमलं. 58 वर्षापूर्वी भाई उद्धवराव पाटील यांना जे जमलं ते 58 वर्षांनंतर मनोज जरांगे पाटील यांना जमेल? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहताय Lantern Marathi. आणि 58 वर्षापूर्वी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मंत्रालयावरती 1 लाख बैलगाड्यांचं धडकलेलं शेतकऱ्यांचं जे मोहळ होतं ते, आणि आत्ता मनोज जरांगे पाटील सुद्धा अगदी तशाच पद्धतीच्या लोकांना सोबत घेऊन मुंबईच्या वेशीवर पोहोचलेले आहेत. 13 मार्च 1966 रोजी जी घटना घडली ना, ती आज सुद्धा अंगावर शहारे आणल्याशिवाय थांबत नाही. 13 मार्च 1966ची गोष्ट आहे. मुंबईच्या शिवेवर, म्हणजे ज्याला आपण सायन म्हणूयात, तिथं या बैलगाड्यांचा मोर्चा पोचला आणि बैलगाडीत बसून भाई उद्धवराव पाटील, भाई ND Patil, भाई गणपतराव देशमुख यांनी या आंदोलनाचं नेतृत्व करत बैलगाड्यांचा ताफा सचिवालयाच्या दिशेनं वळवला. एकामागे एक तब्बल 1 लाख बैलगाड्या, बैलांच्या गळ्यातल्या चंगाळांचा आवाज, मुंबईतल्या सगळ्या चार चाक्या गाड्यांच्या हॉर्नचा आवाज सुद्धा कमी फिक्का पडला असेल त्याच्यापुढे. बैलांच्या आणि बैलगाड्यांच्या या सगळ्या धावपळीमध्ये सगळ्या चार चाकींचा वेग सुद्धा थबकला असेल. नव्हे तर मुंबई काही क्षणासाठी स्तब्ध होऊन या सगळ्या बैलगाड्यांकडे पाहत बसली असेल. यापूर्वी आणि त्यानंतर असं कधीच मुंबईत झालेलं नाहीये. इतिहासात ही जी नोंद आहे ना, ती नोंद आजही अनेकांच्या अंगावर शहारे आणल्याशिवाय राहत नाही. गृहमंत्री बाळासाहेब देसाई होते. आजचा जो इस्लाम जिमखाना आहे ना, तिथेच गृहमंत्री बाळासाहेब देसाई यांच्या गाडीच्या आडवी बैलगाडी घातली गेली. भाई ND Patil आणि गणपतराव आबा यांनी बैलगाडी थेट बाळासाहेब देसाईंच्या गाडीच्या आडवी घातली. बाळासाहेब देसाई गाडीतून उतरले, या आंदोलनकर्त्यांना सामोरे गेले. उद्धवराव पाटील असतील, भाई ND Patil असतील, गणपतराव आबा असतील, यांनी नमस्कार केला आणि अत्यंत शांतपणे सांगितलं की आज तुम्हाला मंत्रालयात जाता येणार नाही.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला आंदोलनकर्त्यांना हे सांगितलं. आत्ता ज्या पद्धतीची सुरक्षा व्यवस्था आहे तशा पद्धतीची चोख सुरक्षा व्यवस्था तेव्हा नव्हती. नव्हे तर आंदोलनकर्त्यांमध्ये असलेलं नैतिक अधिष्ठान राजकीय सत्ताधाऱ्यांना सुद्धा नमायला भाग पाडत होतं. बाळासाहेब देसाईंनी नमस्कार केला, आंदोलनकर्त्यांचा सन्मान ठेवत गाडीत जाऊन बसले आणि गाडी परत गृहमंत्री बाळासाहेब देसाई यांचा जो मेघदूत नावाचा बंगला होता त्या बंगल्याच्या दिशेनं धावू लागली. गृहमंत्री त्या दिवशी मंत्रालयात न जाता स्वतःच्या सरकारी बंगल्यामध्ये जाऊन थांबले. मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक. वसंतराव नाईक सुद्धा त्या दिवशी मंत्रालयात पोहोचू शकले नाही. सरकार नमलं, मुख्यमंत्री नमले, गृहमंत्री नमले, कारण आंदोलनकर्त्यांचं नैतिक अधिष्ठानच तेवढ्या ताकदीचं होतं. आंदोलनकर्त्यांच्या तोंडामध्ये असलेली भाषा सर्वसामान्यांच्या दुःखाची होती. सुरेश भटांच्या ओळी आहेत बघा, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही, जरी या वर्तमानाला कळेना अमुची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. कदाचित त्यावेळी ज्या मागण्यांसाठी उद्धवराव पाटील यांनी 1 लाख बैलगाड्यांचा ताफा मंत्रालयावरती नेला होता त्या सगळ्या मागण्यांचा सरकारनं गांभीर्यानं विचार केला असता तर आज मराठा आरक्षणाचं हे वादळ मुंबईच्या वेशीवर धडकलं नसतं. कारण मराठा आरक्षणाच्या या सगळ्या संतापाच्या, संघर्षाच्या आणि लढ्याच्या पाठीमागं दडलेली सगळी कारणं शेती व्यवस्थेतली आहेत. शेतीच्या प्रश्नांसाठी 1 लाख बैलगाड्या घेऊन उद्धवराव पाटील मुंबईच्या शिवेवरती धडकले होते. आता मनोज जरांगे पाटील आज लोणावळ्यात आहेत. 20 तारखेला ते अंतरवली सराटीतून निघाले. मागच्या 4-5 दिवसांपासून चालत ते मुंबईच्या दिशेनं पुढं पुढं जात आहेत. आज लोणावळा आणि उद्या ते मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. सरकारच्या शिष्टमंडळाबरोबर आज दुपारी त्यांची झालेली जी चर्चा आहे ती यशस्वी झालेली नाहीये. पुन्हा एकदा मोठ्या शिष्टमंडळानं, त्यात स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी काढण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. ज्या आझाद मैदानावरती जरांगे पाटील सगळ्या आंदोलकांसह जाऊन बसणार आहेत त्या ठिकाणी आंदोलन करण्यास पोलिसांनी परवानगी अद्याप दिलेली नाहीये आणि त्यांना दुसरे पर्याय ठेवलेले आहेत. खारघरला, नवी मुंबईमध्येच हे सगळं आंदोलनकर्त्यांचं मोहोळ थांबावं अशा पद्धतीची व्यवस्था सुद्धा सरकारकडून आखली जात आहे.
58 वर्षापूर्वी सरकारला घाम फोडून मंत्रालयामध्ये पाय ठेवण्याचं धाडस न करू देणारे भाई उद्धवराव पाटील, 58 वर्षापूर्वी मुंबईचा श्वास रोखून धरण्याची धमक दाखवणारे उद्धवराव पाटील, 58 वर्षापूर्वी 1 लाख बैलगाड्यांचा ताफा सर्वसामान्य शेतकरी आणि गरिबांच्या मागण्यांसाठी मुंबईवरती धडकला. जे उद्धवराव पाटील यांनी करून दाखवलं ते जरांगे पाटील यांना जमेल, कारण जरांगे पाटील सुद्धा जवळपास त्याच मागण्यांसाठी पुढे जात आहेत. असं असेल तर भाई उद्धवराव पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं नाव ज्या आदरानं सात काळजाच्या आत कोरलं गेलेलं आहे तसंच नाव आत्ता या लढ्याचं नेतृत्व करणाऱ्या जरांगे पाटील यांचं कोरलं जाईल. जे उद्धवराव पाटील यांना जमलं ते जरांगे पाटील यांना जमेल. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रियासुद्धा अगदी मोकळेपणानं कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. थांबू आपण आत्ता इथे.